आणि येणाऱ्या महानगरपालिका निवडणुकीमध्ये शिंदे गट किंवा स्पेशली मुंबई महानगरपालिकेमध्ये शिंदे गट हा भाजपसाठी महत्त्वाचा आहे, कारण मुंबई महानगरपालिका हा शिवसेनेचा गड आहे आणि तो गड जर परत एकदा उद्धव ठाकरेंकडे आणि राज ठाकरेंकडे जाऊ द्यायचा नसेल तर eknathshinde यांना नाराज करणं हे भाजपला कुठल्याही परिस्थितीत परवडणारं नाही. आणि शेवटी eknathshinde हे शिवसैनिक आहेत आणि प्रत्येक शिवसैनिकाला मुंबई महानगरपालिका ही सेनेसाठी किती महत्त्वाची हे माहिती आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये जसं राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आले तसं भाजपचा सत्तेचा जो काही म्हणजे भस्मासूर आहे आता त्याला चिरडण्यासाठी उद्या eknathshinde जर यांच्यासोबत गेले तर भाजपला या राज्यामध्ये पळताभुई थोडी होईल याची जाणीव सुद्धा शिंदेंनी भाजपला करून दिलेली आहे. आणि त्यामुळेच सध्या तरी भाजप नरमलेली आहे आणि eknathshindenनी भाजपची जिरवलेली आहे. आता येणाऱ्या काळामध्ये भाजप अजून काय काय करते ते आपण बघत राहूच, आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचूच. तत्पूर्वी हा व्हिडिओ जर माहितीपूर्ण अभ्यासपूर्ण वाटला तर या व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका आणि अजूनही जर आपण आमचं हे चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.